नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक नाशिककडं या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मका जर पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता मध्ये वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंतर म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं पेनिंग सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्या समृद्ध ज्यांची पिणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून आमदार लक्ष द्यायचा म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्य जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल म्हणून त्याच्यात माझा राजाच्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या आहेत म्हणून अंदाज लक्ष द्यायचा आम्ता आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांचं झालं ज्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता की ठीक आहे मका उगून आलेली आणि इतकं पाणी जास्त वापर देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर वर सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊ नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्व दूर पडणार नाही भाग तरच पाऊस राहणार म्हणून हा हान्याचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात रोज उर्चा पूर्ण जातात जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार आहे आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेरणी होत जाईल म्हणून आनंद ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या ओल नसेल तर पेनिंग करू नका राहिलचा शेतकरी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला जास्त करा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत तोपर्यंत जय हिंद वंदे मातरम धन्यवाद